कृषी क्षेत्राचा विकास आणि गावांची समृद्धी ही दोन उद्दिष्ट घेऊन सरकारची विकसित भारताकडे वाटचाल सुरू, पंतप्रधान नरेंद्र मोदी. भारत केवळ मनुष्यबळ पुरवणारा देश नाही, तर भारताचं जागतिक सामर्थ्य आज जगाला आकर्षित करत आहे. एन एक्स टी परिषदेत पंतप्रधानांचे गौरवोद्गार. अंमली पदार्थ तस्करीबाबत सरकारचं कठोर धोरण, या प्रकरणांशी संबंधित पोलिसांना थेट बडतर्फ केलं जाईल, मुख्यमंत्र्यांची माहिती. राष्ट्रीय बाल आरोग्य कार्यक्रमाअंतर्गत राज्यातल्या अठरा वर्षापर्यंतच्या दोन कोटीहून अधिक मुलांची संपूर्ण आरोग्य तपासणी करणार, उपमुख्यमंत्री Ajit Pawar. केंद्रीय अर्थसंकल्पाप्रमाणे राज्याच्या अर्थसंकल्पातही सर्व घटकांना न्याय देण्याचा महायुती सरकारचा प्रयत्न राहील, Ajit Pawar. व्हाईट हाऊसमध्ये ट्रम्प आणि झेलेन्स्की यांच्यातली बोलणी फिसकटली. युक्रेनचा पाठिंबा काढून घेण्याचा अमेरिकेचा इशारा, मात्र प्रमुख युरोपियन देशांचा युक्रेनला पाठिंबा कायम. उत्तराखंडच्या बद्रीनाथ इथे हिमस्खलनामुळे अडकलेल्या पंचावन्नपैकी पंचेचाळीस मजुरांची सुटका, चार जणांचा मृत्यू. उर्वरित मजुरांच्या सुटकेसाठी शर्थीचे प्रयत्न सुरू. I C C champions चषक क्रिकेट स्पर्धेत दक्षिण आफ्रिकेविरुद्ध नाणेफेक जिंकून इंग्लंडचा फलंदाजीचा निर्णय. आणि जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये जोरदार बर्फवृष्टी, जनजीवन विस्कळीत.